6 तारखेला आपल्याकडे नवीन मतदारांची प्रारूप मतदार यादी आपल्याकडे डिक्लेअर झाली. 20 तारखेपर्यंत त्याच्यावर हरकती होत्या आणि 29पर्यंत हेअरिंग घेऊन 30 तारखेला ती कन्फर्म मतदार यादी प्रकाशित करायची होती. मुक्ताईनगरची प्रारूप मतदार यादी या दिवशी 6 तारखेला प्रकाशित झाली. त्या दिवशी आम्ही ती मतदार यादीचं अवलोकन केल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये 43,246 नावं हे दुबार, तिबार आणि 4 वेळा त्याच्यामध्ये दिसले. आम्ही तशी तक्रार मुक्ताईनगर म्हणजे आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली, मी केली, अनेक मतदारांनी केली, मी उमेदवार म्हणून पण केली आणि मतदार म्हणून पण केली. आता 2,96,000 मतदारांमध्ये 43,000 मतदार जर दुबार, तिबार आणि 4 वेळा असतील तर मला असं वाटतं की ती निवडणूक प्रक्रिया निकोप पद्धतीत होणार नाही. ते कुठेतरी मला प्रभावित होईल आणि ते निर्णय निवडणूक प्रक्रियेमध्ये अडचणी उभ्या राहतील. हे याच्यापूर्वी अनेक वेळा झाल्या, पण आता ही निवडणूक प्रक्रिया निकोप होण्यासाठी मी हरकती 20 तारखेला घेतल्यानंतर 29 तारखेपर्यंत याच्यावर हेरिंग होणे आवश्यक होतं, पण आत्तापर्यंत मला कोणताच पत्रव्यवहार करून आजपर्यंत याच्या संदर्भात कोणताच निर्णय झालेला नाही. आता याच्यात मी काही नावं इतके कन्फर्म करून दिले की उदाहरण देतो तुम्हाला की निलेश पाटील, त्यांचं नाव मुक्ताईनगरच्या एका वार्डात आहे, मुक्ताईनगरच्या दुसऱ्या प्रभागात आहे आणि त्यांचं नाव सावद्यात पण आहे आणि फोटो पण सेम आहे. असे 7-8 हजार नावं आम्ही त्यांचे फोटोसहित त्यांना काढून दाखवले. आपल्या प्रारूप यादीत किंवा मतदार यादीत नाव फोटो नसतात, ते कन्फर्म यादीतच फोटो येतात. असं मी त्यांना केल्यानंतर त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचंही मत झालं की याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. त्यांनी 30 तारखेला जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना हे पत्र लिहिलं. ते पत्राची कॉपी पण मी आपल्याला देतो की त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केली की त्यांची DSC आणि एक टॅब असतं, जुनं वोटर सर्च पोर्टेबल पोर्ट असतं ते, त्याची आम्हाला उपलब्धता करून द्यावी, जेणेकरून त्याच्यातून फिल्टर करून जे नावं 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा असतील ते नावं वेगळे केले जातील आणि मग त्या संदर्भात काहीतरी कारवाई केल्या जाईल. पण आता 20 तारखेला ऑब्जेक्शन घेतल्यानंतर 29पर्यंत हेअरिंग करून त्याच्यामध्ये मतदारांची फिल्टर करणे गरजेचं होतं किंवा ती अडचण दूर करणं गरजेचं होतं. 20 तारीख तर ही 20 तारीख उजाडली, पण त्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून कोणत्याही पद्धतीची हालचाल होत नसल्यामुळे नाईलाजाने आज मी कलेक्टरना पत्र दिलं, म्हणजे आता पत्र देतो आहे आणि मी महाशय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात दाद मागणार आहे. शेवटी 10,000 मतं इकडे तिकडे झाले तर त्या मतदार प्रक्रियेवर त्याचा प्रभाव पडेल असं मला वाटतं आहे. आणि हे फक्त मुक्ताईनगर मतदारसंघात आहे असं मला वाटत नाही. मी जेव्हा माहिती घेतलेली आहे ती अनऑफिशियली मी सांगतो तुम्हाला, तर जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात अशा पद्धतीचं काही ना काही कमी जास्त प्रमाण झालेलं आहे.
पण माझ्या मतदारसंघात 43,000 आहे, हा मोठा आकडा आहे. आणि त्यातल्या त्यात निवडणूक निर्णय अधिकारी त्याच्यावर आजपर्यंत कोणता निर्णय घेत नाही किंवा असंही म्हणत नाही की हे 43,000 नावं बरोबर आहे किंवा हे 43,000 नावं खऱ्या अर्थाने दुबार तिबार चार वेळा आहे, पण आम्ही डिलीट करू शकत नाही किंवा आम्ही डिलीट करतो, अशा पद्धतीने कोणतंच उत्तर आजपर्यंत न दिल्यामुळे नाईलाज असतो मला आज आपल्यासमोर यावं लागलं आहे. कारण याच्यातून गोंधळ निर्माण होण्याची दाट शक्यता होती. पण आता इथून 15 ते 20 दिवसामध्ये निवडणूक लागेल अशा पद्धतीचे चिन्ह असतानाही मतदार यादी त्या पद्धतीमध्ये त्याच्यावर घेतलेल्या हरकतीवर आतापर्यंत सुनावणी होऊन त्या करेक्ट करण्याचा कार्यक्रम निवडणूक निर्णय अधिकारी करत नाही आहे. त्याच्यामुळे आज मला कोर्टात जावं लागतं आहे आणि कोर्टाच्या माध्यमातून उद्या मला तो न्याय घ्यावा लागतो आहे. मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीत का करताय किंवा ते एवढ्या मोठ्या निवडणूक प्रक्रियेला जे राज्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असेल त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष का करताय हे मला समजत नाही आहे. याच्यामागे काही अदृश्य शक्ती आहे का की ते विशिष्ट पद्धतीमध्ये काम करून तशा पद्धती मतदार नोंदणी केल्या जाईल? माझी तक्रार आणखी एक अशी आहे की माझ्या मतदारसंघात जी मतदार यादी आहे त्या अनेक नावं भुसावळ तालुक्यातल्या काही गावांची आहे, अनेक नावं मलकापूर तालुक्याच्या काही गावांची आहे. दुबार नाव म्हणजे मलकापूर मतदारसंघात बी नाव आहे, भुसावळ मतदारसंघातही नाव आहे, मुंबईत पुण्यामध्येही नाव आहे आणि मुंबईत कल्याण डोंबिवलीमध्येही नाव आहे. त्या लोकांच्या कल्याण डोंबिवलीत नाव आहे, त्या लोकांचे पुण्यात नाव आहे आणि त्या लोकांचे मुक्ताईनगरमध्येही नाव आहे. मग ही दुबारची जी यादी आहे जी आता 43,000 दिसतं आहे त्याच्या व्यतिरिक्त जो विषय सांगतो मी तुम्हाला, त्याच्या व्यतिरिक्त हे असेही आहे, हेही तक्रार मी त्यांना केली, पण आजपर्यंत कोणतीच चौकशी त्यांच्या माध्यमातून झालेली नाही. मला असं वाटतं की निवडणूक प्रक्रिया मध्ये दोष निर्माण करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे, तर त्याच्यामध्ये कोण कोण सामील आहे हे भविष्यामध्ये समजेल. पण निवडणुकीच्या माध्यमातून हा जो विषय होणार आहे याला मी उच्च न्यायालयामध्ये आव्हान देऊन उच्च न्यायालयातून मला न्याय मिळेल असं मला वाटतं आहे.